मी 100 काजूंचा प्रोजेक्ट हातामध्ये घेतला आहे. तरी इकडे आम्ही खड्डे मारले, 100 काजू लावत आहे आमच्या आंब्याच्या माळावरती. भाऊ या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून 100 काजू इकडे आंब्याच्या मालावरती बघा, तिकडे म्हणजे वडील तिकडे लावत आहेत, तिकडे आई लावत आहे तिकडे. पाहूया, 100% अनुदान आहे याच्यावरती. एक प्रयत्न म्हणून, एक ड्रीम्स म्हणून आम्ही एक पूर्ण करतोय. मी आहे, माझा भाऊ आहे, वडील आहे तिकडे, आई आहेत. खड्डे मारून झाले तरी आम्ही तिकडे आता सर्व ठिकाणी ठेवतोय. आणि ते ठेवल्यानंतर आता ते पिशव्या फाडणार, त्यानंतर मग हे करणार. आता आम्ही बघा 2 बाय 2चा इथे खड्डा खोदला आहे, पूर्ण माती वगैरे त्यातून बाहेर काढली. आणि आता त्याच्यामध्ये हा खत आहे. खत म्हणजे काय माहिती आहे का, इंडिया ग्रोचा खत आहे, भूअस्त्र म्हणून, भूअस्त्र सुपर हा खत आहे आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे. इंडियामध्ये हा सध्या तरी फॉर्मला आहे. आणि कसं झाडांची प्रक्रिया करून त्याच्यावरती हे सर्व हे मिक्स केलं आहे. तर मी जवळून तुम्हाला दाखवू शकतो, हे बघा कॅमेरामध्ये, हे बघा, हे सर्व आयुर्वेदिक आहे, हे समजलं ह्याच्यामध्ये. आणि हे ह्याच्यामध्ये शेणाचे खारवती आहे, ह्याच्यामध्ये मी हे मिक्स करणार आहे आणि त्याच्यामध्ये हे झाडामध्ये टाकणार आहे. ह्याच्यामध्ये बघा, हे आम्ही हे 2 किलोचं आहे आणि हे 2 किलोचं, त्या खारवतीमध्ये मिक्स करून त्या झाडाच्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर मी आता करतो, ह्याच्यामध्ये मिक्स करतो ह्याच्यामध्ये. तर हे खत आहे ते ह्याच्यामध्ये आणि ऑर्गॅनिक आहे, हे शेतीसाठी पूरक आहे. ही झाडाची चांगली वाढ होते आणि किड्या मुंग्यांसाठी खास करून त्याच्यासाठी हे बनवलेलं आहे. तर हे बघा, मी ह्याच्यामध्ये हे टाकणार आहे, ह्याच्यामध्ये मिक्स करणार. त्यानंतर मग हे झाडाच्या प्रत्येक झाडाच्या बुंद्यामध्ये टाकणार खाली आणि त्यानंतर माती टाकून मग ते झाडाची लागवड पण चांगली होते आणि चांगले होते. हे पकडा असं. नंतर मग ह्याच्यामध्ये एक शेणाची खारवती आहे, सुकी खारवती, त्याच्यामध्ये मिक्स केलं. मिक्स करून मग ते प्रत्येक झाडाच्या बुंद्यामध्ये टाकणार आहे. हे चांगलं आहे. याच्यामध्ये आता मी प्रत्येक झाडामध्ये हे बघा
अजून थोडी खारवती घ्या, पावडर घ्या, अजून पावडर घ्या, पुरे आली पावडर.
अजून हे आयुर्वेदिक आहे, याच्यामध्ये मिक्स केलं खारवतीमध्ये, म्हणजे याच्यामध्ये किडे मुंगे असतील ते मरणार त्याच्यामध्ये. आणि हे शेणखत आहे ते झाडासाठी वाढ पण चांगली होते. आणि हे मिक्स करून आता मिक्स करून आता याच्यामध्ये थोडीशी मी आता माती टाकली, माती अशी टाकली याच्यामध्ये. माती टाकल्यानंतर मी आता हे याच्यामध्ये हे मिक्स करून टाकणार याच्यामध्ये. हे बघा, हे असं याच्यामध्ये एवढं हे झाडाला एवढं दिलं तरी हे ठीक आहे, 2 पक्षे तरी दिल्यानंतर याच्यामध्ये बघा थोडीशी अजून माती टाकली.
बस बस बस, एकातच नको यायला. सगळे नको यायला.
आणि आता हा कलम आहे, कलम आहे नंतर हे बघा ही याच्या खाली आपला लावायचा आहे, जेणेकरून त्याची झाडाची वाढ चांगली झाली पाहिजे. ब्लेड कुठे आहे? ब्लेडनी मी आता हे कटिंग करतोय. सर्व झाडे मी अशीच लावणार आहे. मला ब्लेड घे. हे आता हे काढून घेतले पूर्ण. हे बघा, पूर्ण काढून घेतली आणि हे झाड आपलं हे बघा. असं हे ठेवलं इथे असं. हे आपला ही याची जी आहे ती आपला आपला हे वरती राहायला पाहिजे वरती. त्यानंतर मी आता ही माती आता टाकून घेणार त्याच्या खाली बुंद्यामध्ये. हे बघा, ही अशी प्रत्येक झाडं अशी मी प्रत्येक झाडं लावणार आहे. तुम्ही पण अशी झाडं लावा आणि शेतीचं चांगलं आपलं हे करायचं आहे. सर्वांनी लावायचे झाडं ही. हे बघा, हे अशी झाडं लावायची आहेत. सर्व झाडं मी अशीच लावायची. हे जर इथं जॉईंट केलेलं आहे कलम, तिथे आपला ते वरती ठेवला पाहिजे झाडाच्या वरती, जेणेकरून तिथे आपला त्याच्यावरती पालवी चांगली फुटेल. अशी प्रत्येक झाडं मी अशी लावून घेणार आहे. आणि त्यानंतर ह्या गवताच्या नंतर ही त्याला जे गवत आहे ते आपला नंतर काढायचं आहे, जेणेकरून त्या झाडाला चांगलं हे भेटलं पाहिजे. जर गवत हा रुजला तर हे होणार, त्या झाडाला चांगला हे भेटणार नाही. तर सध्या तरी आता आम्ही हे केलं आहे, अशी प्रत्येक झाडं आम्ही लावणार आहोत. त्यानंतर हे झाडाला असं झालेलं आहे, झाड आमचं झालं रेडी. पहिलं झाड अशीच आम्ही 100 झाडं अशी लावणार आहे. तुम्ही पण अशा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून 100% सबसिडी आहे, तर तुम्ही पण झाडं लावू शकता. पाहूया, पहिला प्रयत्न आहे आमचा असं. बस माती.
ए ब्लेड आण ग.
हा घ्या ब्लेड, हा घ्या.
पाऊस गेला भरा द्या, बरा झाला.
हा भराड्यातून जातोय तिकडं, ये इकडं.
हा.
गेला पाऊस.
जोखलीना काढून ठेवायचा.
थोडासा बरोबर. या ठिकाणी बघू शकता, आमच्या वडिलांनी इथं झाड लावलेलं आहे. ते बरोबर लावलं आहे तरी त्याचे झाड तिथं जॉईन केलेलं आहे, तिथं त्यांनी बरोबर लावलेलं आहे. अशी झाडं आम्ही लावणार आहोत तिथे. पाहूया, अशी प्रत्येक झाडं आम्ही 100 झाडं अशी लावणार आहे. समजा. ओके.